किती लोकाला चांगलं मदत केली, किती लोकाचा नजरेमध्ये तो आहे, किती लोकाच्या अंतःकरणात जिवंत आहे, हे महत्वाचं आहे. म्हणून माणूस जन्माला येणं जेवढं महत्वाचं आहे, त्याच्यापेक्षा माणूस गेल्यानंतर सुद्धा तो जगाच्या लोकाच्या आठवणीत राहणं महत्वाचं असतं. ईश्वराने तुम्हा आम्हाला हा नरदेह दिला, तो अत्यंत महत्वाचा आहे. 83,99,999 जन्माच्या नंतर तुम्हा आम्हाला हा जन्म दिला देवाने. हा सहजासहजी मिळालेला नाही. आणि एवढा जर अमूल्य देह तुम्हा आम्हाला जर दिला असेल, तर हे काहीतरी कारणी लागला पाहिजे, काहीतरी सत्कर्मी लागला पाहिजे, कुणाच्या तरी कामी आला पाहिजे. आणि म्हणून आपण जर कुणाच्या कामी येत नसेल, तर ह्या जन्माला येण्याचा फायदा काय आहे? काही लोक जन्माला आली आणि जसे आले तसेच निघून गेले, त्यांचं आज कोणीच नाव काढत नाही महाराज. काही लोक असे जन्माला आले की ज्याचा स्वतःच्या घराला फायदा झाला नाही, त्यांचा गल्लीला फायदा नाही, गावाला फायदा नाही, देशाला फायदा नाही, धर्माला फायदा नाही, राष्ट्राला फायदा नाही, आपल्या संस्कृतीला फायदा नाही आणि त्याने स्वतःचंही आत्मकल्याण करून घेतलं नाही, स्वतःसाठी सुद्धा जगला नाही तो. म्हणून प्रपंच करू नये असा विषय नाहीये, व्यवहार करू नये असा विषय नाहीये, पैसा कमवू नये असा विषय नाहीये. प्रपंचही करावं, पैसाही मिळवावा, शेतीवाडी जमा करावी, सगळ्याबरोबर जगामध्ये नांदत असताना सगळ्याशी जगावं, सगळ्याबरोबर राहावं, सगळं काही करावं. पण करत असताना आपण केवळ पैसा मिळवण्यासाठी जन्माला आलो, केवळ संपत्ती जमा करण्यासाठी जन्माला आलो, हे मात्र मनातून काढून टाका. हे मनातून काढून टाकलं पाहिजे. आपण कशासाठी जन्माला आलो याचा विचार करा. इथं सगळे तुम्ही मंडळी बसलेले आहात. मला एक गोष्ट सांगा, आतापर्यंत कोणी 50 वर्ष जगला असेल, कोणी 60 वर्ष जगला असेल, कोणी 40 वर्ष जगला असेल, कोणी 30 वर्ष जगला असेल. एवढ्या आयुष्यामध्ये तुम्ही एक दिवस तरी एकांतामध्ये 5 मिनिटं बसलात का आणि असा विचार केला का की मी जन्माला येण्याच्या अगोदर कुठं होतो? कोणी कोणी विचार केला? हात वरती करा. हा? असा कोणी विचार केला बरं की मी जन्माला येण्याच्या आधी कुठं होतो, याचा कोणी विचार केला? हा? हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा, काहीतरी म्हणा पण. हा? नाही. ए, तुम्ही का बसा रे, चिल्लर पार्टी. नाही, बरोबर आहे. बरं, असा कधी विचार केला का मी मेल्यानंतर कुठं जाणार आहे? असा कधी विचार केला कोणीतरी? माणसं मेल्यानंतर पत्रिकेवर तेरवीच्या दिवशी छापतात, वैकुंठवासी, कैलासवासी, अजून कोणतं, स्वर्गवासी. पण नेमकं तो व्यक्ती वैकुंठात गेला का स्वर्गात गेला का नरकात गेला हे आपल्याला कळतं का? कळतं ना. कसं कळतं? त्याच्या जगण्यावर कळतं महाराज, त्याच्या वागण्यावर कळतं, त्याने आयुष्यभर काय केलं आणि ही व्यक्ती जाताना कुठे गेली हे त्याच्या वागण्यावर कळत असतं.
मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने में. क्या करोगे इतना कमा करके, ना कफन में जेब है ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते तो रिश्वत भी नहीं लेते. आई, मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे लहान लेकरू जन्माला आलं, जन्माला आल्याबरोबर त्याला पहिली चड्डी घातल्या जाते. कोणती चड्डी असते ती? जीनची पॅन्ट. जन्माला आल्याबरोबर हां कोणती चड्डी राहते त्याला? लंगोट म्हणा सरळ सरळ भाषेमध्ये. मला माहिती आहे तुम्ही काय 7 दिवस बोलणार नाही, सगळं मलाच गुत्त दिलं, त्याच्यामुळे मलाच बोलावं लागणार आहे सगळं. थोडा आवाज वाढवतो. लेकरू जन्माला आल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा त्याला जी चड्डी घातल्या जाते, कापड लावलं जाते, त्याला म्हणत लंगोट. त्या लंगोटाला जन्माला आल्याबरोबर खिसा नसतो. का असतो तुमच्याकडे? बेलुरेकर, लहान बाळाच्या त्या लंगोटला खिसा नसतो. माणूस मेला आणि मेल्याच्या नंतर त्याच्या अंगावर जे पांढरं धोतर झाकलं जातं, कापड झाकलं जातं, त्या धोतरालाही खिसा नसतो. म्हणजे जन्माला आल्याबरोबर खिसा नाही आणि मेल्यानंतर सुद्धा खिसा नाही. पण मधला खिसा भरण्यामध्ये आयुष्यभर माणसं महाराज आपलं जीवन बर्बाद करतात. कधी विचार करायला तयार नाही की मी का जन्माला आलो असेल. म्हणून माऊलीने गोड वर्णन केले. माऊली असं म्हणतात, कधीतरी स्वतःचा विचार करा, मी का जन्माला आलो याचा विचार करा. आहे मी कोण करावा विचार, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे? निसर्गाने आपल्याला सर्व काही दिलेले, ईश्वराने आपल्याला जन्माला घातल्याच्या नंतर रोज 24 तासाला 24,600 श्वासोश्वास माणूस घेतो आणि 24,600 श्वासोश्वास माणूस सोडतो. मग त्या 24,600 श्वासोश्वास दिवसभरामध्ये आपण खर्च कुठं करतो हे महत्वाचं आहे. सुंदर माणसाचा जन्म देऊन आपल्याला दिलेला आहे, म्हणून आपण शिवतत्व झालं पाहिजे, आपण ईश्वराची प्राप्ती झाली पाहिजे तर सुख मिळेल. म्हणून प्रत्येकाचं ध्येय आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसा, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसं मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाचं ध्येय आहे की सुख मिळवलं पाहिजे. रात्रंदिवस माणसं धावपळ करतात, धावपळ करतात. थोडं बोला, माझ्याकडे बघा. माणूस शेती कशा करता करतो? बरोबर, तुम्ही बोला रे, तुम्ही बोला रे, शेती कशा करता रे? हा? म्हणा की पैशा करता, बरोबर आहे की? पैशा करता, बरोबर आहे. पैसे कशा करता रे? सुखा करता, सुखा करता, बरोबर ना? आता मी काही बी म्हणू, तुम्ही फक्त सुखा करता म्हणत चला. हा? शेती कशा करता रे? सुखा करता. पैसे कशा करता? सुखा करता. गाडी कशा करता? बंगला कशा करता? बायको कशा करता? लग्न झालंय का रे तुमचं?
पोरग कशा करता? सुखा करता. आणि कंबरड्यात लात घातल्यावर ते नाही? हा? माझा विषय तुम्हाला टाइमपास करण्याचा नाहीये. सगळं सुखाकरता आहे, पण त्या ज्या ज्या वस्तू मिळवल्या त्यांनी सुख मिळालं का, याची काही कधी कधी विचार केला का? घर मोठं बांधलं, मग मला सांगा, घर सुख देतं का सुख आपल्यापाशी आहे? बोला. हा, घर सुख देतं? आणि जर घर सुख दिलं असतं तर लोक दोन दोन गोळ्या खाऊन झोपले असते का घरामध्ये? सांगा तुम्ही. एका बाजूला मोठा बंगला बांधला आहे, त्या घरामध्ये माणसं राहतात आणि एका बाजूला बघितलं एका झोपडीमध्ये माणसं राहतात. दोन्ही परिस्थितीमध्ये माणसं राहतात. मग झोपडीतल्या माणसाच्या चेहऱ्यावर हसू आहे, बंगल्यातल्या माणसाच्या चेहऱ्यावर दुःख आहे. मग दुःख बंगला देतं का झोपडी देतं? बोला. झोपडीही सुख देत नाही आणि बंगलाही सुख देत नाही. तुमच्या मनाची मनस्थिती तुम्हाला सुख आणि दुःख देत असते. एका श्रीमंताच्या घरी अब्जावधी रुपयाची संपत्ती आहे, पण गोळ्या खाऊन झोपावं लागतं. माझा शेतकरी शेतामध्ये दिवसभर राब राब राबला, संध्याकाळी महाराज ढेकळामध्ये भाकर खाल्ली, ढेकळात पडल्या पडल्या त्याला झोप लागते. मी म्हणतो आधी झोप येते, नंतर हे पडतं शेतकरी. पण बंगल्यातल्या माणसाला गोळ्या खाऊन झोप लागत नाही. याचा अर्थ काय आहे? म्हणजे बंगला सुख देत नाही, झोपडी सुख देत नाही. सुख देते ते तुमच्या मनाची कल्पना, तुमची मनस्थिती तुम्हाला सुख देते. तुम्ही राहता कुठे हे महत्वाचं नाही, तुमच्या मनाचे विचार कसे आहेत. म्हणून प्रपंच सुखाचा होण्यासाठी केवढा मोठा बंगला आहे घरात, किती केवढी मोठी टीव्ही आहे, केवढं मोठं फ्रीज आहे, केवढी मोठी महाराज गादी आहे झोपायला, हे महत्वाचं नाही. प्रपंच सुखाचा होण्यासाठी तुमचं घरातल्या मंडळीबद्दल, एकमेकाबद्दल प्रेम किती आहे, एकमेकाबद्दल श्रद्धा किती आहे आणि तुम्ही एकमेकाला समजावून किती घेता हे महत्वाचं आहे. तसं सुखाकरता सगळी कल्पना चालू आहे, प्रत्येकाची धावपळ चालू आहे, पण या जगामध्ये आतापर्यंत कोणाला सुख मिळालं असं मात्र दिसून आलेलं नाही.
जो देखे सो दुखिया बाबा.